कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात पार्किंगची समस्या भेडसावत असल्याने केडीएमसीने दिलीप कपोते वाहनतळ, बोरगावकर वाहनतळ उभारले आहेत.
या वाहनतळात दररोज शेकडो दुचाकीस्वार आपली दुचाकी पार्क करून कामावर जात असतात. या वाहनतळात पावसाचे पाणी, सांडपाणी साचत असल्यानं या दुचाकीस्वारांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. वाहनतळाच्या इमारतीची देखील दुरावस्था झाली असून अनेक ठिकाणी गळती लागली आहे. त्यामुळे वाहनतळात या साचलेल्या सांडपाण्यातून मार्ग काढत वाहनचालक आपल्या गाड्या पार्क करतात आणि या सांडपाण्यातूनच मार्ग काढत पुन्हा पार्किंग बाहेर पडतात. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. मात्र एकीकडे महापालिकेने नियुक्त केलेले ठेकेदार या पार्किंगसाठी वाहन चालकांकडून पैसे आकारतात.
मेरा नाम संतोष है, मैं रेगुलर यहाँ पे पार्किंग करता हूँ और बारिश में हमेशा यहाँ पे पानी भर जाता है। और ये पानी शायद बारिश का तो है ठीक है, लेकिन बाहर से भी पानी मेरे ख्याल से आता है। पीछे बहुत गंदगी है, हाँ, और लीकेज पूरा और नीचे टपकते रहता है पानी का। तो, तो इसका पता नहीं सोल्यूशन कब निकालेंगे, क्योंकि पार्किंग के लिए जगह भी नहीं है कल्याण में, बहुत ही कम जगह है, बहुत जगह पे पूरा भरा पड़ा है।
माझं नाव राजेंद्र रवींद्र पवार. लो इथं बोरगाववाडीमध्ये पाऊस चालू झाला तर नेहमी पाणी साचतं तिथं खाली आणि लोक आम्हाला शिव्या देतात का पैसे घेतात कसले तुम्ही आमच्याकडनं, आणि परत हे देत नाही, ते लोक पैसे देत नाही, पावती पण घेत नाही आणि आम्हाला भाडं पण खूप जास्ती आहे, तर ते भाडं महापालिकेने कमी करून देण्यात यावे तर आम्ही म्हणजे ते चालू शकेल, नाही तर अन्यथा आम्हाला सोडण्यात हे द्यावे त्यांनी.
बिल्डिंग लिकेज आहे का?
हां, हो, पूर्ण बिल्डिंग लिकेज आहे आणि परत टॅरेसचं पाणी येतं आहे, गटरीचं पाणी आतमध्ये येतं आहे, सर्व पाणी आतमध्ये साचतं आहे, घाण पाणी, आणि लोक मग गाड्या लावत नाही.
बिल्डिंग लिकेज आहे.
आता बघा पाचशे गाड्या असेल, जास्तीत जास्त साडेचारशे पाचशेच गाड्या असतील आता.